जय परशुराम. ब्राह्मण ऐक्य काळाची गरज. श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग परळी वैद्यनाथ ब्राह्मण ऐक्य परिषद आपल्या सर्वांसाठी आयोजन केलं आहे. या परिषदेचे आयोजक परळी शहराचे माजी नगराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी यांनी ज्या विधायक आणि समाजोपयोग उद्देश ठेवून ब्राह्मण समाजाच्या एकीसाठी खूप मोठं शिवधनुष्य उचललेलं आहे. हे शिवधनुष्य तुमच्या आमच्या सर्वांच्या ताकदीवर आपल्याला ते पेलायचं आहे. आज एक आपल्या समाजाचा युवक ब्राह्मण समाजाच्या एकीसाठी गेल्या 2 महिन्यापासून अहोरात्र तन मन धनाने पूर्णतः ससज्ज आहे. ब्राह्मण एकी ही काळाची का गरज आहे? ब्राह्मणावर होणारे अत्याचार, ब्राह्मणावर होणारे अन्याय आणि ब्राह्मणाच्या प्रॉपर्टीचं, ब्राह्मणाच्या मालमत्तेचं होणारं नुकसान, होणारी लुबाडणूक ही जर सर्व थांबवायची असेल तर ब्राह्मण ऐक्य झालं पाहिजे. आपल्यात खूप संघटना आहेत, प्रत्येकाचे ध्येय धोरणं वेगवेगळे आहेत, त्यामुळं समाजाचं म्हणावं तेवढं भलं होत नाही. सर्व जर एकाच ठिकाणी आले, एकाच जागी आले तर समाज कुठंतरी चांगली भावना मनात रुजवेल. समाजाचं भलं होण्यासाठी आज बाजीराव भैया धर्माधिकाऱ्यांनी जे मोठं धाडस केलं आहे त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी बाजीराव भैया धर्माधिकाऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून ब्राह्मण एकी महाराष्ट्रात घडवली पाहिजे आणि ब्राह्मणाला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी संघटित झालं पाहिजे. दिनांक 25 रविवार परळी वैद्यनाथ येथे ब्राह्मण ऐक्य परिषद आयोजन केलेलं आहे. ब्राह्मण एक होणं हे नितांत आवश्यकता आहे, काळाची गरज आहे. ब्राह्मण तेजो बलम बलम या शब्दाचा अर्थच आहे की ब्राह्मण जोपर्यंत एक होत नाही तोवर ब्राह्मणाच्या मध्ये ताकद निर्माण होत नाही आणि तुमच्यामध्ये जर ताकद निर्माण झाली तर तुमच्यावर अन्याय अत्याचार होणार नाही. यासाठी परळीच्या या परिषदेस येणं खूप आवश्यक आहे. या तुमच्या स्वागताला आम्ही सर्व तयार आहेत. आपल्या स्वागताची जय्यत तयारी केली आहे. न भूतो न भविष्यती अशा जवळपास 25 नाही 30-35 कमानी या परळी शहरामध्ये उभा करण्यात आलेल्या आहेत. बाजीराव भैया एक उभरतं नेतृत्व आहे, निस्वार्थ नेतृत्व आहे. तो एकटा नाही, सर्व समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी बाजीरावची धडपड चालू आहे.
मी तर म्हणतोय, बाजीराव पेशव्यानंतर बाजीराव धर्माधिकारी. पेशव्यांनी अटकेपार झेंडे फडकवले. बाजीराव आपल्या तुमच्या आमच्या यशाचे नक्कीच अटकेपार झेंडे फडकवील. ब्राह्मणावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात नक्कीच ते रणशिंग फुंकल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला कळकळीची विनंती, आग्रहाची विनंती आहे, त्या मुलाने इतकं मोठं काम केलेलं आहे जे कुठली संघटना करू शकत नाही. 100, 125 नाही, 1000 ब्राह्मण एकत्र आले तरी एवढं होत नाही. एवढं मोठं कार्य या युवकाने केलेलं आहे. आपण सर्वांनी या परिषदेला या आणि ब्राह्मणाची ताकद दाखवा. जय हिंद, जय परशुराम.